स्थानिक उद्योगांशी संलग्न नवे अभ्यासक्रम सुरू करा, मंत्री मंगल प्रभात लोढा. जिल्हा नियोजन भवनात अल्पकालीन अभ्यासक्रमांचा आढावा. स्थानिक उद्योगांच्या गरजांनुसार प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये स्थानिक उद्योगांशी निगडीत नवे अभ्यासक्रम सुरू केले पाहिजेत, असे स्पष्ट निर्देश राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री नामदार मंगल प्रभात लोढा यांनी दिले. जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी कार्यालय तसेच जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा नियोजन भवनात अल्पकालीन अभ्यासक्रमांच्या अंमलबजावणीबाबत विशेष आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला नामदार मंगल प्रभात लोढा प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. अल्पकालीन अभ्यासक्रमांमुळे युवकांना सहज रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. त्यामुळे कारखान्यांच्या प्रत्यक्ष गरजेनुसार कौशल्याधारित अभ्यासक्रम राबवणे गरजेचे असून यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था व औद्योगिक आस्थापनांमध्ये सातत्यपूर्ण व सकारात्मक संवाद आवश्यक असल्याचे मत मंत्री लोढा यांनी व्यक्त केले. या बैठकीस व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालक माधवी सरदेशमुख, जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, गोंडवाना विद्यापीठाचे प्र कुलगुरू श्री डॉक्टर श्रीराम कावळे, राज्य नवोपक्रम सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्रीकांत पाटील, सहसंचालक PT Deotale, उपायुक्त प्रकाश देशमाने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कल्पना क्षीरसागर, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी वैभव बोनगिरवार, सहाय्यक आयुक्त अनिसा तडवी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत गोंडवाना विद्यापीठाच्या वतीने कौशल्य विकास उपक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेची माहिती देण्यात आली. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांच्या कौशल्य विकास आढाव्यावर सविस्तर चर्चा झाली. अल्पकालीन अभ्यासक्रम यशस्वी करण्यासाठी औद्योगिक आस्थापना व IMC सदस्यांचे सहकार्य महत्त्वाचे असल्याचे संचालक माधवी सरदेशमुख यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडोपंत बोढेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अनिसा तडवी यांनी केले. बैठकीस जिल्ह्यातील शासकीय व खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे अधिकारी, प्रतिनिधी आणि IMC सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.